स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पुण्यातून. पुण्यातल्या फर्ग्युसन रस्त्यावरच्या लिक्विड लाउंज हॉटेलमध्ये ड्रग्सचं सेवन होत असल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि आता या प्रकरणी कारवाईला वेग आलेला आहे. लिक्विड लाउंज हॉटेलमधल्या पार्टीत काही तरुण ड्रग्सचं सेवन करताना आढळून आले होते, तर अनेक अल्पवयीन मुलं ही दारूच्या नशेत असल्याचं देखील समोर आलं होतं. आणि आता याच सगळ्या प्रकरणी राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हॉटेलमधल्या सामग्रीची जप्ती केली जाते. हॉटेलमधील सामग्री राज्य उत्पादन शुल्क विभागानं जप्त केलेली आहे आणि त्याचीच ही आपण दृश्य पाहत होतो. या कारवाईबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. मिकी घई आपल्यासोबत आहे. मिकी, राज्य उत्पादन शुल्क विभाग अर्थात एक्साइज डिपार्टमेंट ऍक्शन मोडवर आलाय.
दीपक, जर आपण बघितलं तर या ठिकाणी पोलिसांनंतर जे एक्साईज विभाग आहे ते देखील या ठिकाणी कारवाई करताना दिसत आहेत. स्वतः चरणसिंग राजपूत जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते या ठिकाणी दाखल झालेत आणि त्यानंतर त्यांनी हॉटेलमध्ये जाऊन चेक केलं या लिक्विड लाउंजमध्ये की नेमकं काय चालतं. ज्या ठिकाणी परवानगी होती त्याच्या व्यतिरिक्त वरच्या मजल्यावर देखील जे लिकर्स आहेत ते सर्व्ह केले जात होते असं या ठिकाणी आढळून आलं. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर या हॉटेलमधली जे काही लिकरचा स्टॉक होता संपूर्ण त्यांनी या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे, सील केलेला आहे, जप्त केलेला आहे. जे सगळं साहित्य आहे या टेम्पोमध्ये आता लोड करण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर कारवाई या ठिकाणी केली जाते. जर आपण वर बघितलं तर आतमध्ये जे लिकरचा स्टॉक या संपूर्ण हॉटेलने मॅनेजरनी किंवा मालकाने जे मेंटेन करायचा असतो ते देखील या ठिकाणी रजिस्टर दिसून आलेलं नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एक्साईज विभागाकडून ही कारवाई करण्यात आलेली आहे. प्रश्न असा आहे की ही कारवाई आत्ताच का, याच्या अगोदर का नाही झाली, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. मात्र आपण जर बघितलं तर संपूर्ण वेगवेगळे लिकर्सचे बॉटल्स यामध्ये लोड करण्यात आलेले आहेत, ग्लासेस ज्यामध्ये सर्व्ह केलं जातं आणि अशा पद्धतीने हा सगळा मुद्देमाल जो आहे तो लिकर विभागाकडून अर्थात एक्साईज विभागाकडून जप्त करण्यात आलेला आहे. मी पलीकडे जाऊन तुम्हाला दाखवतो ज्या ठिकाणी या हॉटेलमधले जे साऊंड्स आहेत ते देखील या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत. पलीकडच्या बाजूला जे मोठे मोठे साऊंड्स यामध्ये रात्री उशिरापर्यंत वाजवले जात होते ते देखील पोलिसांकडून या ठिकाणी जप्त करण्यात आलेले आहेत. पोलिसांची गाडी या ठिकाणी आहे ती देखील अशा पद्धतीने आणि पोलीस या ठिकाणी आहेत, कारण आता सुद्धा काही लोक या ठिकाणी येत आहेत, त्यांना असं वाटतं की हे हॉटेल जे लिकर लाउंज आहे ते सुरू आहे. आपण बघू शकतो हे काही लोक या ठिकाणी जे आलेत त्यांना माहित नाहीये. आणि आता जरी आपण बघितलं तर हे लाईट्स या ठिकाणी सुरू आहेत. लिकर लेजर लाउंज या ठिकाणी ही कारवाई सुरू होती. आतमधले जे मोठे मोठे साऊंड्स होते जे रात्री उशिरापर्यंत जोरदार वाजवले जात होते, या ठिकाणी पार्टी सुरू होती. पोलिसांनी जवळपास 5 जणांना या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली जाते, त्यांच्याकडे वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जातात, कारण ही पार्टी कुणी ऑर्गनाईज केलेली होती कोण कोण होतं, नेमकं जे फुटेज व्हायरल होतोय ड्रग्ज घेतानाचं ते देखील या ठिकाणी तपासलं जातंय. नेमकं हे लोक कोण होते, आतमध्ये आल्यानंतर त्यांनी अशा पद्धतीने वॉशरूममध्ये जाऊन हे जे ड्रग्ज आहेत ते नेमकं कुठून आणलेले होते, असे वेगवेगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि ते सगळं पोलिसांकडून व्हेरीफाय केलं जातंय. तर दुसरीकडे अशा पद्धतीने एक्साईज विभागाकडून ही मोठी कारवाई केली जाते. जर आपण बघितलं तर संपूर्ण आतमध्ये जे लिकर आहे, अर्थातच जे लिकर आहे ते ठराविक एरियामध्ये.
त्यामुळे स्वाभाविकच मिकी, जर आपण बघितलं की आधी पोलिसांनी या सगळ्या प्रकरणी दोघांना ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर आता एक्साईज विभागाकडनं मद्यसाठा असेल, हॉटेलची सामग्री असेल ती सगळी जप्त केली जाते. या कारवाईबद्दलचे अपडेट जाणून घेत राहू. मिकी, तुर्तास धन्यवाद दिलेल्या.